नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
दुसरा आता एक बातमी प्रसिद्ध झाली आहे, त्याच्यामुळे जनतेना एक अफवा समजतो का H R C number plate नसल्यास पाच हजार रुपये दंड करण्यात येईल अशी बातमी आहे. तर त्यावर आपण काय बोलणार?
या संदर्भात मी असं सांगू इच्छितो की सर्वोच्च मान्य सर्वोच्च न्यायालयाने एम सी मेहता विरुद्ध केंद्र शासन ह्या याचिकेमध्ये एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना एच एस आर पी बसवण्याचे निर्देश दिलेले आहेत. एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या नंतरचं ज्यांचं रजिस्ट्रेशन आहे ज्या वाहनांचं, त्या वाहनांवर आत्ता एच एस आर पी बसवण्यात येते. फक्त जी जुनी वाहनं आहेत, एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेली जी जुनी वाहनं आहेत त्यामध्ये एच एस आर पी बसवण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले असल्याने त्याची प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आत्ता राबवण्यात येत आहे. मालेगाव उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये रिअल मेझॉन इंडिया लिमिटेड या कंपनीच्या मार्फत जुन्या वाहनांना एच एस आर पी बसवण्याचं चालू करण्यात आलेलं आहे. आपल्या कार्यक्षेत्रातील जी पाच तालुके आहेत त्या पाच तालुक्यांमध्ये तेरा ठिकाणी हे फिटमेंट सेंटर उभारण्यात आलेले आहेत आणि सर्वोच्च न्यायालयानेच जवळपास तीन वेळेला एच एस आर पी बसवण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. पहिली जी मुदत होती ती एकतीस मार्च दोन हजार पंचवीस होती. त्यानंतर आपल्याला मुदतवाढ देऊन तीस जून झाली आणि तीस जूनच्या नंतर आता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत दिलेली आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मी असं आवाहन करतो की सर्व वाहनधारकांनी, ज्यांची जुनी वाहनं आहेत त्या सर्व वाहनधारकांनी किमान H S R P booking करून ठेवावी. जर बुकिंग केलेली असेल तर अशा वाहनांवर कारवाई होणार नाही, परंतु ज्यांनी बुकिंग केलेली नसेल तर अशा वाहनांवरती पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या नंतर दंडात्मक कारवाई होऊ शकते.